मित्रांनो, सर्व मित्रांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, गुड मॉर्निंग. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती, शिपाई पोलीस भरती, मुंबई चालक भरती संदर्भात आपण अपडेट बघणार आहोत. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही आता हे अपडेट आहे मित्रांनो, ठीक आहे. तर मुंबई पोलीस शिपाई चालक या भरतीसाठी बघा उमेदवारांना आता टाईम पण चेंज झालेला आहे मित्रांनो. रिपोर्टिंग टाईम कोणाला पाचला दिला गेला आहे, तर पाचचा अगोदर होता सात, नऊ, अकरा असा रिपोर्टिंग टाईम होत आहे आणि आता मुलं पण वाढवत आहेत. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, तुम्हाला तिथं फक्त आधार कार्ड आणि प्रवेशपत्र, हॉल तिकीट हे दोनच तुम्हाला डॉक्युमेंट तिथं लागणार आहेत. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर बघू शकता आता रोजचे मित्रांनो बघा, रोजचे आठ ते दहा हजार मुलं त्यांनी आता वाढवलेले आहेत. आठ हजार ते दहा हजार मुलं त्यांनी आता रोजचे घ्यायला चालू केलेले आहेत मित्रांनो. सी पी मुंबई चालकचं मित्रांनो बघू शकता तुम्ही की अशा पद्धतीने मित्रांनो ह्याच महिन्यामधून मित्रांनो बघा एक ऑगस्ट ते आता दहा ऑगस्टपासून मित्रांनो जास्तीत जास्त आता अजून सी पी मुंबईचे पण ग्राउंड चालू शिपाईचे. तर मित्रांनो चालकचे पण लवकरात लवकर आता त्यांनी त्यांना कारण की पंधरा सप्टेंबर अगोदर त्यांना सर्व ग्राउंड पूर्ण करायचे आहे, कारण पुढे आचारसंहिता आहे, विधानसभा निवडणूक आहे, भरपूर काही आहे मित्रांनो. त्यांना बंदोबस्तीसाठी मनुष्यबळ अपुरं पडत आहे आणि भरपूर काही मोठ्या गोष्टी आहेत, त्यामुळे लवकरात लवकर ग्राउंडचं जे रोजचे मित्रांनो त्यांचे आता मुलं वाढवत आहेत. आणि तिथं अशा पद्धतीने मित्रांनो ग्राउंड तुम्ही बघू शकता की तिथं स्पाईक शूज वगैरे चालत नाही, सिंथेटिक ग्राउंड आहे, चांगलं ग्राउंड आहे, चांगल्या पद्धतीने तुम्ही ग्राउंड मारू शकता. तर इथं लिस्ट लावलेली आहे, बघू शकता मित्रांनो. दररोजचे आता जास्तीत जास्त मुलं वाढवत आहेत. ग्राउंड कर बघू शकता पाचचा टाईम, कोणाला सातचा टाईम दिलेला आहे, तर कोणाला नऊचा पण टाईम दिलेला आहे. रिपोर्टिंग टाईम बघू शकता नऊचा टाईम इथं, ठीक आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो मुलांचे जास्तीत जास्त आता ग्राउंड कव्हर करण्याचा प्रयत्न, अकराचा पण टाईम दिलेला आहे मित्रांनो, बघू शकता चार आठ दोन हजार चोवीस. आता अकरा इथं लिस्ट लागलेली आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने उमेदवारांचा आता टायमिंगमध्ये चेंज झालेला आहे आणि जे मुलं आहेत ते मुलं संख्या पण वाढवली जात आहे, कारण मित्रांनो ग्राउंड लवकरात लवकर त्यांना पूर्ण करण्यासंदर्भात मित्रांनो वरून आदेश आलेले आहेत, त्यामुळे लवकरात लवकर ते ग्राउंड आवरायच्या याच्यामध्ये आहेत मित्रांनो. तर मित्रांनो अशा पद्धतीने चालकचे बघू शकता आता मुलांना पण भरपूर ठिकाणी कमी मार्क आहेत मित्रांनो. काही मुलांना बघू शकता मित्रांनो, कोणाला तीस आहेत, कोणाला चौतीस आहेत, कोणाला चाळीस आहेत, कोणाला बत्तीस आहेत. तर असे मार्क्स पण मित्रांनो मुलांना चालकमध्ये पडत आहेत. मित्रांनो चालक भरतीसाठी तुम्हाला जर पेपरला क्वालिफाय व्हायच्यात कमीत कमी चाळीस प्लस तुमचा आवश्यक, चाळीस प्लस राहिले म्हणजे तुम्ही पेपरला बसू शकता. ठीक आहे. तर मित्रांनो भरपूर ठिकाणी विद्यार्थ्यांना कमी जास्त प्रमाणामध्ये मार्क्स आहेत. तर मित्रांनो ई डब्ल्यू एस वगैरे जे विद्यार्थी आहेत ओपनला जर पंचेचाळीस राहिले तर तो आरामशीर मित्रांनो पेपरला बसू शकतो. पण मित्रांनो भरपूर ठिकाणी मुलांना मार्क्स कमी आहेत, फक्त दोन चारच असे आहेत बॅचमधून, पन्नासची बॅचलरमधून एक दोनच मुलांना फक्त पंचेचाळीस किंवा सत्तेचाळीस असे गुण येत आहेत. बाकीच्यांना मित्रांनो भरपूर कमी गुण आहेत. कोणाला बे चाळीस, कोणाला छत्तीस, कोणाला चौतीस, कोणाला बत्तीस असे गुण येत आहे मित्रांनो. यामुळे मित्रांनो तुम्ही बघू शकता की मिडचं पण मित्रांनो कमी जास्त लागू शकतं मेरिट, कारण यावेळेस सिंगल फॉर्म असल्यामुळे भरपूर मुलांना चान्स पण कमी मिळालेला आहे. आणि मित्रांनो बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने पावसामध्ये पण ग्राउंड चालू आहे. काही काही ठिकाणी भरपूर मुलं पावसामध्ये पण धावले, सोळाशे मीटर वरतून पाऊस चालू असताना सोळाशे मीटर धावलेले आहेत. त्यामुळे थोडा ग्राउंडमध्ये मित्रांनो फरक पडतो. मित्रांनो पावसामुळे थोडा उमेदवारांचं नुकसान पण होत आहे. अशा पद्धतीने मित्रांनो बघू शकता तुम्ही गोळ्यांना त्यांनी टेंट वगैरे व्यवस्थित बांधून ठेवलेलं आहे. तर घाटकोपर इथं थोडीफार व्यवस्था केलेली आहे मित्रांनो. पण मित्रांनो बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मुंबई पोलीसचं ग्राउंड जोरात चालू आहे. तर त्यांना एकच टार्गेट आहे मित्रांनो, सर्व मित्रांनो पंधरा सप्टेंबरपर्यंत ग्राउंड नियोजन करून लवकरात लवकर पेपर घेऊन त्यांना मित्रांनो नवीन जे उमेदवार सिलेक्ट होतील त्यांना लवकरात लवकर नियुक्ती देऊन मनुष्यबळ अपूर्ण असल्यामुळे लवकरात लवकर ते मित्रांनो जोरात ग्राउंड चालू आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही बघू शकता मुंबई पोलीस संदर्भात आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत भेटत असते. तर मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.